नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubham malap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ येणार आपल्या चॅनलवर, 3-4 महिन्याने येणार आहे व्हिडिओ आपल्या चॅनलवर. त्या मित्रांनो त्याबद्दल क्षमा असावी. आणि या वाडा आहे आणि इथे भाताची अडवी आहे. आणि खाली अगं बा खालच्या साईडला भात कापायचे आहेत अजून, आपल्या इथलं कापून झालेलं आहे. आणि या साईडला बघा आपले गुरं दाखवतो, आपला सर्जा आहे. ज्या रंगावरच मित्रांनो समजत असेल तुम्हाला, त्याला बडवली आहे. या साईडला बघा राजा तांबाल आणि गबीर आहे. आणि या साईडला आपला घुंगरू आहे. अमोल पवार या बबलू किंगचा मालक. कधी आलास? हा
आलेलो आहे.
मग बाकी काय?
बाकी मस्त आहे.
चल. हा बबलू किंगचा मालक मित्रांनो. हा ए चल. आणि या साईडला बघ गाई आता त्यांनाच्या. बघा आणि गवत बघ केवढा मोठा झालाय. आणि गवतातून चालायचं म्हणजे ह्या साईडला बघा, ह्याला आमच्याकडे नोडे बोलतात. जाम पॅन्टी बिंटी शिरतात आतमध्ये, टुपतात जाम. तर बघा मित्रांनो सपाटावर गुरं आणलेली आहेत. आणि ह्या साईडला बघा आपला घुंगरू. या थांबत नाही तर घाबरतोय. हा बघा आणि या साईडला आपली गुरात तांबाल गबीर राजा. आणि या साईडला पाठी सर्जा झाला कुठेतरी येईल तो. आणि हा बघा मित्रांनो आता मोठ्या गवताला थांबत नाही गुरा. या साईडला बारीक बारीक गवत आहे, त्या डायरेक्ट चरायला येतात. हा बघा थांबा आता त्या डायरेक्ट सपाटावरून डायरेक्ट भातात आलेत गुरं चरायला धावत धावत. या साईडला सर्जा बघा उलदानं काढतोय.
तर मित्रांनो, या साईडला बघा, आपले सर्व गुरं बांधून झालेले आहेत. आपला पहिलाच आपला राजा आहे, गबीर आहे, तांबाल, सर्जा आणि घुंगरू. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम छोटीशी बनली असेल. साईडला बघा, गुरं एकदम कशी झालीत, एकदम मजबूत झालीत. हे बघा सर्व. आणि आपल्या सर्जाला बडवले आहे, कारण तुलाही धावायचा कुणाची गुरं वगैरे दिसल्यावर, त्यामुळे त्याला बडवले आहे. आणि आपला तांबाल, तांबालचा कलर बघा एकदम कसा दिसतोय. मित्रांनो, थोड्या दिवसात आता गवत सुकेल. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवातीला विसरला असेल थोडा, तर शेवटीला तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा, तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.